Hey guys, good morning. कशा आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय Maharashtra. So welcome back to YouTube channel Mister Sandy Missus Komal. तर आज ब्लॉगची सेटिंग करतोय, तर म्हणजे मीच करतोय, कारण का आज ब्लॉगमध्ये सर्व बॉईज लोक असणार आहे आणि घरी एसके आहे, पण मी चाललो आहे फिरायला. तर आम्ही चाललेलो आहे इगतपुरीला, ओटूला चाललेलो आहे. तर विला घेतला सर्व मित्र आणि सर दोन मित्रांचं लग्न झालं होतं, त्यांची पार्टी आणि चार जणांचे बड्डे झाले, माझा आणि तीन मित्रांचे बड्डे झाले. तर सर्वांची पार्टी ह्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि तुम्हाला ह्या विलाची आयडिया आणि रेंट आणि पूर्ण विला कुठे, कसा व्ह्यू सर्व तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि आम्ही कशी एन्जॉय करतो ते पण बघा. तर तुम्ही माझ्या ब्लॉगला पण सपोर्ट करत जावा. सो गाईस, आता निघले मी, आवरलं सर्व, बॅग बिग भरलेलं आहे. एस के आणि ना इथे कपडे माझे, हे एस के चालले आता घरी. एस केला बोललो तू घरी जा आजच्या दिवशी, तर एस के उद्या येणार आहे. मी उद्या मी उद्या दुपारपर्यंत येणार आहे. तर कसं वाटतं एस के, मी चाललो फिरायला तुला सोडून?
मस्त.
खरं का? बिचारीला कसं तरी वाटत असेल. जाऊया बोललो आपण पण नंतर. तर बाबू आजींसोबत चालला घरी, पुढे सोडतो मी. आणि जरा भांडी बिंडी बाकी आहे. तर एस के बोलली मी थोड्या वेळाने स्वयंपाक करून जाईल घरी. तर शुभमेल घ्यायला तिला. आता आम्ही सर्व भरलं आहे पाळणा, बाबा गाडी नाही न्यायची आहे. तर आता एस के बोलली तुम्हाला मी कॉपी करून देते. ए बाबू बाय बाय, तुला नाही नेत आम्ही फिरायला, तुला चोवीस तारखेला नेणार आहे आपण फिरायला. माहिती ना कुठे चाललं चोवीस तारखेला? आ, डिंग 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 डिंग, आपण चाललो फिरायला चोवीस तारखेला. येईल ना तू?
ये ना.
आपण मस्त चोवीस तारखेला जाऊ तिघ जण. हा येईल ना?
Yes yes.
पप्पा पा दे पा दे पा दे ना, शिकला पा देला पोरगा. असे पा दे पा दे पा दे ना. काय बाबू
गंडवले गंडवले दोघांना गंडवला
गंडोला आणि चाललो दोघांना गंडून चाललो एकटा एकटा.
बाबू गंडवला.
डिंग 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 गंडला बाबू, गंडोला बाबूला गंडोला, डिंग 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 डिंग. बाबू तुला पण नेला नंतर मोठा झाला स्विमिंग पूल मध्ये पवायला शिकवेल तुला. आता आपण लवकरच जाणार आहे फार्म हाऊसवर, तू पण येणार आहे. आणि एस के करते इथे चॉकलेट शेक करून देते, बोली तुम्हाला जाता जाता गोल्ड कॉफी करून देते. तर आता बर्फ टाकलाय आणि त्यात कोणती कॉफी टाकली ती सांगत नाही नाव, आणि आता नॉर्मल कॉफी टाकणार आहे ना. येस, किती टाकली? थोडी कडक कर ना, झोपच नाही आली पाहिजे पूर्ण दिवसभर. हां अशी काय बघते ग पोरगी, तुला नाही येत नाही म्हणून नाराज आहे. I am sorry बेटा, तुला पण नेईल. तुझ्यासाठी मोठा बंगलो बुक केलाय.
मला मेसेज करतात रात्रीचे, झोपलो.
बस ना, हो बस बस, संपवते का एकदाच.
एक मिनिट थांबा थांबा थांबा.
नको इसके मागाची ती किती.
मला मेसेज करता का झोपलो, मागच्या वेळेस पण गेले तेव्हा. आणि नंतर मी मी झोपली नव्हती, मी जागीच होती. बघते तर परत ऑनलाईन आले. खोटं वाटलं.
डिंग जिंग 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 जिंग.
असे करतात ना तिकडे जाऊन.
तर आता आपण धमाल करणार आहे. दूध गरम गरम दूध नको टाकूया, थंड दूध नाही का?
काय नाही धमाल करणार, तुम्हाला खायलाच भेटणार नाही.
आई शपथ, आणि एक बॅड न्यूज आहे माझ्यासाठी, फक्त आणि फक्त माझ्यासाठी. आज शुक्रवार आहे आणि शनिवार मी चिकन मटन मच्छी खात नाही, व्हेज असतं पूर्ण. तर मला व्हेजचं भाजी बिजी बाहेर नाही घेईल मी, पण आता तुम्ही काय खाऊ नाही शकत. आता काय करू तुम्हाला सांगू, थोडा जाऊन द्या तरी एन्जॉय करूया आपण जितकी होईल तेवढी.
दूध टाकला. तर आता ब्लॉगमध्ये पूर्ण कंटिन्यू राहा. आपला खूप मोठा असेल, पूर्ण मित्र भेटणार माझे बघायला. आणि फ- सर्व मित्र लोक जे ग्रुप आहे ना, हा आमचा, हा लांबचा ग्रुप आहे, माझा पडग्याचा ग्रुप आहे. आणि इकडनं फक्त कल्याणमधला जय आणि आधीच असेल सोबत, आणि बाकी सर्व तिकडनं पोरं. तर आम्ही दोन गाड्या घेऊन चाललो. एक माझी गाडी नेतोय आणि आ- माझी गाडी म्हणजे आर्टिका नेतो सेवन सीटर, आणि दुसरी गाडी म्हणजे ती मित्राची, ती पण आर्टिकाच असेल सेवन सीटर. कारण का लांब फिरायला जायचं म्हणजे सेवन सीटर कामाचे, थार घेऊन जायची काही गरज नाही आपल्याला एवढ्या लांब. तर थार ओनली ओनली आणि आपल्या वाईफसोबत फिरायसाठी आहे, फॅमिलीसोबत ना. बाबू?
काय घेऊन जा ना, परवडेल तुम्हाला, लय परवडेल.
घेऊन जाऊ थार मी? घेऊन जा. हा जा घेऊन जाऊ थार मी. नको, दोन दोन हजार चार हजारचा डिझेलच जाईल. ही आपली ही सातशे सातशे रुपयात जाऊन येईल, चौदाशे रुपयात ही जाऊन येईल.
काय ते जाबड तर नाही का त्या पकड.
पकड आता कसा घाबरेल बघा. One two three start.
पकडला नाही घाबरत, खाली टाकला नाही. काका येईल बघा, काका येईल.
किती मस्त कॉपी करून दिली मला आणि स्वतःला बघा.
याला झोपवते पहिले.
तुम्हाला जास्त दिले फक्त माझं हे. तुम्हाला बोललेली मॉलमध्ये मला तुम्हाला पण घ्या म्हणून असा, तर तुम्ही बोलले का आम्ही ना असं फालतू
आई ना दे. हम्म.
कुठेतरी पाहिलं होतं ना आपण हे काय
पोरींसारखे जाळे करत असं बोलले, म्हणून मी नाही घेतलं.
काय ग हे कशात तरी अं, तुम्ही काहीतरी चॉकलेटचं पिता त्याच्यात होतं ना.
किती अरे
बाबू चाललाय मम्मी सोबत गाडी.
चप्पल काढायची ना तुला म्हणले ती गाडीतून कुठं
इथे नाही, थार मध्ये वाटतं. जाऊन दे. तर आता बाबू चाललाय या गाडीमध्ये, कारण की ऊन आहे.
गाईचं बाबूला घेऊन चाललोय मी सोबत फिरायला.
हट.
एडेच बोलेल बोल, एडेच खानदान आहे.
तर मी मी घरी जाणार आहे, जेवण बनवून जाणार आहे. थोडंसं घरी काम आवरायचंय, भांडी पसारा वगैरे.
आणि दोन चार ऍड कम्प्लीट करून टाकास.
तर बाबू मी नाही, मी आज चालली,
किधर किधर.
कुठे गेली तर बघ मग, मी डायरेक्ट गोव्याला जाईल मग फिरायला.
मी जाणार आहे, जाणार आहे, बाय, जाणार आहे.
कॅन्सल कर प्लॅन, गोव्याला जाईल. काहीच फायनली गाडी इथे उभी केली आणि आपल्या एकच गाडी न्यायची. तर एक गाडी मित्र लोकांनी दुसरी मित्राची गाडी घेऊन ते पुढे गेले सर्वजण. तर मी आणि आधी आणि जे बाकी ते लोक बोलले, सँडी तू गाडी नको, गाडी ठेव बिल्डिंगमध्ये. एसकेनच्या बिल्डिंगीत गाडी ठेवली आहे, एसकेनची बिल्डिंग बघू शकतात. तर फायनली गाडी ठेवून आता निघलोय मी थैली बिली घेऊन, सामान जे बाकी होतं काय काय घेतलेलं खायला प्यायला, तर ते घेऊन जाऊया. बिल्डिंगच्या बाहेर ते येईल तेव्हा बघू. सो पटकन पटकन जस्ट कंप्लीट करूया पूर्ण ब्लॉग. तर मित्र बघायला भेटेल आपले जय आणि ते ते येतात, ते वॉचमॅनकडे गाडीची चावी ठेवून देतो, म्हणजे शुभम लागली गाडी तर कामाला येईल.
आज चार क्वार्टर होतो.
गाईस तर आता आम्ही निघलोय. जय आधी आलाय, आपल्याला भेटलेलं आहे रस्त्यामध्ये, घेतलंय. पाच मिनिटं बोलून यांचे पाच मिनिटं नको, यांच्यावर विश्वास नाही ठेवणार पुढे. लय खतरनाक लोक आहे. हे इथे पोचले बाई.
तर गाईज हे तर गेलेत मगाशीच. तर मस्तपैकी जरा पसारा वगैरे जरा आवरला. बाबू गेला ना तर करमतच नाही मला. दहा मिनटं झाले फक्त जाऊन. मी फक्त जेवणच बनवले, पण मला ना करमतच नाही. असं वाटतं का एकदम खाली खाली वाटतंय घर. तर इथे माझं मी सामान घेतले, जरा साईड बीड करायची, साडी वगैरे घेतलेत. आणि उद्या मी शूट करायचं ठरवलं आहे, एक मेकअप शूट करणार. म्हणजे इथे असले तर करायला भेटत नाही, तर तिथे जरा फ्री असेल, मम्मी असेल तर, तर तिकडे ते एक शूट करून घेऊ उद्या. उद्याचा ब्लॉग पण मस्त असेल शूटिंगचा, तर नक्कीच बघा. आणि आता चला पटकन निघते जेवण. तर
ए आधी तिथेच मागू लगेच हॉटेल मधूनच त्या. ए मी काय बोलतो,
फायनली पोहोचलेल्या घाटामध्ये. आता एक गाडी आपली पुढे चालली आहे, स्कॉर्पिओ ना.
स्कॉर्पिओ भारी हा पण भाई, स्कॉर्पिओ भारी खरंच.
हा बघा, तो या गाडी ठोकले तर पैसे भेटतात आपल्याला जास्त.
जीटीए वायसी एक स्टार मागे लागतो, एक स्टार मागे लागतो.
हा.
या गाडीला ठोकलं का एक स्टार मागे लागतो. त्यांचीच गाडी घेऊन फिरा फिरायला. गाडी आहे.
चला तर मग आई आता निघते. मस्त आवरले माझं, खूप ऊन आहे बाहेर. आणि ते किचन वगैरे एकदम क्लीन झालेलं आहे मस्त. बाबा पण जेवायला बसले आतमध्ये. आणि आता मी निघते मस्तपैकी. आणि ते आपले थोडेसे पार्सल घेतलेले आहे, ते पिशवी पण घेते. आणि मम्मीची स्कूटी होतीच खाली, आणि बाबूची गाडी पण न्यायची होती तिकडे फेरी मारायला, पण ना ती न्यायला खूप मुश्किल आहे, मग नाही जमत आहे. तर आता चालली आहे. थार उभी आहे. थार आपली ओनरला मिस करते का माझा ओनरने आज मला काढला गाडी. थारला खूप आठवण येते वाटतं, खूप सॅड उभी आहे. तर चला मग आज जाऊया आपल्या स्कूटीवर, थार नको आपल्याला.
काहीच फायनली पोहोचलेलो आहे आम्ही आपल्या विलावर. आणि विलावर आलेलं स्विमिंग पूल बघितलं, लगेच कपडे काढायचं मन झालं नाही. असं वाटतं स्विमिंग पूलमध्ये उडी मारा, एवढी गरमी एवढी गरमी, तर पटकन आता कपडे काढून पाण्यामध्ये उडी मारणार आहे. आम्ही फायनली स्विमिंग पूलमध्ये उतरलो आणि ऐकतो काय मित्र बोलतो काचा आहे, मला पण काच भेटली. तर खा- पाण्यामध्ये काचा आहे, एकदम डेंजर सीन आहे. काचा निघल्या दोन चार.
ए फोन लाव त्याला, निखिल कुठे?
पैसे आता पेट केले.
त्याला पण दोन हजार परत दे मला, आणि त्याच्यामुळे पण मला नाही उतरा सगळा.
चुकी केली, पहिले पैसे देऊन चुकी केली मग.
मग तुम्हाला एवढं तुम्ही स्विमिंग करतो सांगा ना.
अरे
तर गाईज, एक दिवस पहिले आमच्या पहिले एक एक दुसरा ग्रुप आला, त्या लोकांनी ड्रिंक बिंक करून ना काचा स्विमिंग पूलमध्येच फोडलेल्या. तर त्या स्विमिंग पूलमध्ये काचा आम्हाला लय लागल्या, आमच्या दोन मित्रांना पण लागल्या आणि जस्ट मला पायाला टोचल्यावर मी बघितलं तर काच मला मोठी भेटली. मग आम्ही आता कंप्लीट केली का असं कसं आम्हाला what swimming pool दिलेला आहे तुम्ही. रात्री भूताच्या गोष्टी निघल्या आणि लय डेंजर पाटली आहे. सर्वजण एकसाथ झोपायला चालले, चार वाजले, कोण झोपलंच नाही भूताच्या गोष्टीमुळे आणि झोपूनच देत नाही. अशी डेंजर पोर आहे बघा.
परत तेच का?
काय
तांबा बिंबा नाही, तांबा बस स्टँड वर. एक नंबर, एक नंबर. ए बाबा
अभिषेकची गाड पडली अभिषेक.
गेला टोपात बुवा कपात बाबा, बेकार बेकार, एक नंबर.
Sandy Sandy ए ब्लॉक ब्लॉक ब्लॉक.
बेकार. अभि ऍक्टिंग करायला लावले आम्ही. कसा काम केलं यांचा हो आधी हा आणि
डर निघून गेला भाई. बाई
हे नाही, तिथं- तिथं. अरे यो याचा- याची लय बातमी सगळ्यांच्या.
मॉर्निंग गाईस, आता उठलेलो आहे आम्ही सकाळी सकाळी एकदम फ्रेश झालो, आंघोळ करून आलो आहे. तर आम्ही अकरा वाजता चेकअप आहे आमचा. आता आम्ही चेकअप बोलतोय, तर अकरा वाजता आम्हाला घरी जायचं आहे. तर अकरा वाजले, जस्ट निघूया आपण. रात्रभर काय झोपलो नाही, सकाळी सहाला झोपलो, चार तास झोपलो, झोप झाली. आता घरी जाऊन पूर्ण झोपूया, दिवसभर फुल एन्जॉय करू. सॅटर्डे काही टेन्शन नाही. तेव्हा कशी सर्वजण बसले. यांचा नाश्ता बघा काय, आमलेट, ब्रेड. आपला व्हेज आहे. दोन दिवस आपण काहीच नाही खाल्लंय, तर आपला ट्रिप फेल आहे, तरी जाऊन एन्जॉय केला बस आहे. खाण्यापिण्या आपण नेहमी खात असतो.